नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पालेशा महाविद्यालयात निसर्गातील विविध जीवसृष्टीचे रक्षण करा या विषयावर घेण्यात आली परिषद. धुळे शहरातील महाद पालेशा वाणिज्य, कला आणि विज्ञान महाविद्यालयात शाश्वत भविष्य घडविण्याकडे निसर्गातील विविध जीवसृष्टीचे रक्षण आणि पर्यावरणाचे जतन करण्याचे उपाय या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी जंगल, मृदा, प्राणी, वनस्पती आणि आदिवासी हे खरे निसर्गाचे घटक असून त्यांचे संवर्धनच खरा विकास आहे, असे मनोगत व्यक्त करीत पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश मान्यवरांनी आपल्या भाषणातून दिला. दरम्यान आजच्या या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी शास्त्रज्ञ, प्राध्यापक, विद्यार्थी आणि संशोधक सहभागी झाले होते.
चा उद्देश जागतिक पर्यावरणाच्या संदर्भात निर्माण होणाऱ्या समस्या यावर वेगवेगळ्या संशोधक, प्राध्यापक, वेगवेगळ्या रिसर्च स्कॉलर या वेगवेगळ्या घटकातील लोकांनी या कार्यशाळेसाठी जवळपास 150 लोकांनी या ठिकाणी पेपर प्रेझेंटेशन ते करणार आहात. त्यासाठी खास दुबईहून आलेले प्राध्यापक समीर सेठ या ठिकाणी दुबईहून आलेले आहेत. ऑस्ट्रेलियाहून डॉक्टर जोशी म्हणून आहेत, ते ऑनलाईन या ठिकाणी जॉईन झालेले आहेत आणि परिषदेला जवळपास एक 70-80 प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या विषयावर पर्यावरणाचं या ठिकाणी संतुलन राहण्यासाठी काय करता येईल अशा प्रकारचा विचारमंच निर्माण करून विचारधारेतून आपल्या देशाला, जगाला या प्रदूषणापासून मुक्ती कसे करता येईल यासाठी वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भातलं मार्गदर्शन या कार्यशाळेमध्ये देण्यात आलेलं आहे.